जोपर्यंत माझे हातपाय हलतात ना तोपर्यंत तुमचं भलंच करीन, बाकी काय करणार नाही. मी काम करून दाखवले, मी कामाचा माणूस आहे, मी कामाचाच माणूस आहे.
नमस्कार, मी प्रियदर्शिनी तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते Max Maharashtra मध्ये. ज्या पद्धतीनं काल महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये घडामोडी घडल्या आणि त्याचे अपडेट्स हे तुमच्यापर्यंत पोहोचलेच असतील, पण आज सकाळीच शरद पवार यांची प्रेस कॉन्फरन्स जी आहे ती झालेली आहे. समाज माध्यमांवर ती सगळीकडे प्रसारित झालेली आपल्याला दिसून येत आहे. पण शरद पवार जेव्हा जेव्हा बोलतात तेव्हा त्यांच्या शब्दांचा नेमका अर्थ काय हे समजायला अनेकांना अवघड जातं आणि त्यासाठीच शरद पवार नेमके काय म्हटलेले आहेत हे सगळं आपण समजावून घेण्यासाठी जमलेलो आहोत आणि त्यासाठी आपण निमंत्रित केलेलं आहे ज्येष्ठ पत्रकार संजय जोग यांना. संजय सर, स्वागत आहे तुमचं Max Maharashtra मध्ये. जसं मी म्हटलं की ज्या पद्धतीनं अजित पवार गेल्यानंतर राजकीय घडामोडींना हालचालींना वेग आलेला आहे आणि त्यातच सुनेत्रा पवार या सकाळी सकाळी मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत आणि त्यानंतर शरद पवारांची प्रेस कॉन्फरन्स झालेली आहे.
नमस्कार
शरद पवारांच्या प्रेस कॉन्फरन्सच्या मागचा नक्की अर्थ काय आहे?
प्रियदर्शनी, मी शरद पवारांना गेले आता इतकी वर्ष कव्हर करतोय as a of course as a political leader, chief minister, defence minister, now या पक्षाचे अध्यक्ष वगैरे. आज त्यांनी 3-4 मुद्दे आपण सांगितले, ते पहिले आधी अधोरेखित करू. पहिलं काय म्हणाले, सुनेत्रा पवार यांच्या संदर्भातला जो काही निर्णय घेतलेला आहे त्या संदर्भात मला माहिती नाही का, तर तो त्यांच्या पार्टीचा इंटरनल डिसिजन आहे. आणि मग त्यांचं वाक्य श्रीयुत प्रफुल्ल पटेल, श्रीयुत सुनील तटकरे यांनी तो निर्णय घेतला असेल, तो त्यांच्या पार्टीच्या रिलेटेड आहे. दुसरं, पार्टी आणि फॅमिली हे डिफरंट दोन्ही आहेत. जेव्हा फॅमिलीमध्ये, कुटुंबात जेव्हा क्रायसिस असतो किंवा कुठला प्रश्न आला तर त्याची चर्चा होते, पण हे दोन आम्ही वेगळे पक्ष आहोत, त्यामुळे माझा तरी ह्याच्या संदर्भात माहिती नाही. दुसरं, ज्या वेळेला त्यांना वारंवार विचारलं की दोन पक्षामधलं विलिनीकरण किंवा मर्जर ज्याला म्हणतो त्याचा ऑलमोस्ट निर्णय झालेलाच आहे असं तुमच्याच पक्षात ते सांगतायत, पण तिकडनं अजून शांतता एकूण पाळली जात आहे. त्यावर ते सातत्याने असं म्हणाले की मी ह्या प्रक्रियेत नव्हतो, तर जयंतराव पाटील, शशिकांत शिंदे आमच्या बाजूनी, आणि त्यांनी सिरीज ऑफ मीटिंग हा त्यांचा ठरलेला वर्ड असतो, हे अजितदादा बरोबर झालेल्या होत्या की एकत्रीकरण, ते काय बोलले, एकत्रपणे काम करण्यासाठी सुसंवाद आणि त्या दृष्टीने पुढे नेण्याची रणनीती याच्यावर चर्चा झालेली होती. आणि अजित पवार 12 फेब्रुवारीला या संदर्भातला निर्णय जाहीर करणार होते आणि पुढचं वाक्य त्यांचं हेच होतं, दुर्दैवाने हा अपघात झाला. मग आता ह्याच्यातच क्वेश्चन निर्माण होतात. त्याच्या पुढचा जेव्हा प्रश्न विचारला पत्रकारांनी तिथे की मग ह्याच्यात जर झालं तर म्हणजे मग तुम्ही बीजेपी बरोबर जाणार का, ते अत्यंत कर्टली त्यांनी सांगितलं बीजेपीचा ह्याच्यात संबंध काय. त्यामुळे आता खरं तर ह्याच्यापासूनच आपल्या आता प्रश्न निर्माण होणार आहेत. एक, जर का याच्यात विलिनीकरण नसेल, दोघांनी एकत्रितपणे काम करणं, रीड बिटवीन the लाईन्सचा भरपूर त्याच्यात वेगवेगळे अर्थ होतात. जर का दोघांनी एकत्रपणे काम करण्याचं आणि अजितदादांनी जे ठरवलं आहे किंवा त्याची इच्छा पूर्ण करण्यासाठी हाही वर्ड त्यांनी वापरला, आम्ही आता ते काम करू. <clears throat> दोन तीन महत्वाचे प्रश्न उठतात. एक, मग खरोखरच विलिनीकरण का मर्जर होणार का? दुसरं, एकत्रितपणे काम करायचं असेल तर अजितदादा सत्तेत आणि तुम्ही बाहेर राहणार का? तिसरा महत्वाचा प्रश्न, हे सर्व करत असताना जर का एकत्रितपणे काम करत असताना जी महाशक्ती आहे त्यांनी जर टर्म्स अँड कंडिशन ठेवला, कारण मी वारंवार म्हणतोय एकत्रीकरणासाठी बीजेपीचा कन्सेंट किंवा त्यांची एकूण जी इच्छा ही या अजित पवारांच्या पार्टीला लक्षात घ्यावी लागेलच आणि त्याच्या पुढेच ही संबंध प्रक्रिया पूर्ण होऊ शकते. आणि सर्वात नंतरचा महत्वाचा प्रश्न, हे सर्व करत असताना जरी शरद पवार म्हणांनी विचारलं अत्यंत कटली की याच्यात बीजेपीचा काय संबंध, तर इतक्या 60 वर्ष शरद पवारांनी जी स्वतःची सेक्युलर क्रेडेन्शियल्स जे वारंवार सतत सांगतात, जे दादाही अधोरेखित करायचा की शिव शाहू छत्रपती शाहू, त्यानंतर महात्मा फुले आणि आंबेडकर यांचा जो आयडिओलॉजी आहे, यांचा जो विचार आहे, त्याच्याशी त्यांनी जे कमिटमेंट केलेली होती, Sharad Pawar at the age of this fag end म्हणतो, पॉलिटिकल एंड किंवा पॉलिटिकल करिअर, त्याला हे तयार होतील का टू सॅक्रिफाईस आणि बीजेपीला बरोबर जाण्यासाठी? त्यामुळे हे अत्यंत महत्वाचे हे प्रश्न आता निर्माण झाले. त्याच्या पुढे जाऊन आपण म्हटलं पाहिजे, त्यांनी आणखीन एक अधोरेखित केलं की हा त्यांचा इंटरनल प्रश्न आहे की सुनेत्रा पवारांचं एलिव्हेशन करायचं as a legislative party leader आणि पर्यायाने उपमुख्यमंत्री. त्याच्या पुढे जाताना ते असं म्हणाले की त्यांच्या पक्षाने असं ठरवलं असेल की दादा गेल्यानंतर जी पोकळी निर्माण झाली ती पोकळी निर्माण करण्यासाठी त्यांनी हा निर्णय घेतला असेल, तो त्यांचा सर्वस्वी त्यांचा प्रश्न आहे. मग ह्या संदर्भात नंतर जेव्हा जर का 12 फेब्रुवारीच्या संदर्भात दादा पवार साहेब जर उहापोह करत असतील तर मग सुनेत्रा वहिनी ही चर्चा पुढे नेणार का? कारण शरद पवारांनी तो क्वेश्चन मार्क ठेवला. आता त्याच्या पुढची चर्चा कोण करणार हे त्यांनी ठरवावं. आमच्याकडनं तर जयंतराव आणि शशिकांत शिंदेच करतील. आणि त्यांनी पुढचं त्याच्या आधी आधी सांगितलेलं होतं की ह्या ज्या सिरीज ऑफ मीटिंग झाल्या त्या मीटिंग नंतर फायनल जी चर्चा आहे <clears throat> त्याचं ब्रीफिंग मला होणार होतं, पण दुर्दैवाने हा अपघात घडला. त्यामुळे प्रियदर्शनी, पवार साहेब जेव्हा बोलतात तेव्हा त्याच्यातनं भरपूर प्रश्न निर्माण होतात. इतकी वर्ष मी त्यांना कव्हर करतोय. पवार साहेबांना कव्हर करणं म्हणजे it's not just a pen stroke of pen, त्याच्यानंतर पुढे आपल्याला बऱ्याच स्टोरीज लिहाव्या लागतील. त्यामुळे एक फंडामेंटल क्वेश्चन, पवार साहेबांनी सांगितलं त्यानुसार 12 फेब्रुवारीला एकत्रित काम करण्यासंदर्भातली घोषणा, ते वारंवार मर्जर म्हणत नाहीत, विलिनीकरण म्हणत नाहीत.
त्या संदर्भातली घोषणा खरोखरच होणार का? आज जर सुनेत्रा वहिनींची म्हणजे जो काय समजा निवड झाली आणि शपथविधी झाला तर सुनेत्रा वहिनी will take control of party किंवा ह्या संदर्भातली चर्चा पुढे नेणार का? तिसरं, मग हे होत असेल तर <clears throat> शरद पवार विलिनीकरणासाठी on his terms and condition तयार होतील का? म्हणजेच बीजेपीचा आणि ह्या याचा संबंध नसेल. आणि चौथा महत्वाचा प्रश्न, हे सर्व करत असताना आत्ता जे अजितदादांच्या ग्रुपमधले जे सगळे सत्तेसाठी त्यांच्याबरोबर गेले तर ते आणि त्यांच्या मागे ज्या काय नेहमी ईडी वगैरे सगळ्या केसेस होता म्हणून, तर ते सगळेजण आत्ता पवार साहेबांच्या आत्ता नेतृत्वाखाली काम करायला तयार होणार का? हे आत्ताचे महत्वाचे प्रश्न आहेत. म्हणजे माझी आणखीन एक फक्त एक उद्धृत करतो, कोणी याच्या संदर्भात बोलू नये, अत्यंत इंटरेस्टिंग बातमी आहे की अशी जी चर्चा झाली होती शेवटच्या मीटिंगमध्ये असं ठरलेलं होतं की अमोल कोल्हे जे शिरूरचे लोकसभेचे सदस्य आहेत ते या एकत्रित झालेल्या पक्षाचे राज्याचे अध्यक्ष होतील. ही मी आता ब्रेक करतोय स्टोरी. तर त्यामुळे हे सगळं होईल का? आता हे आपल्याला हायपोथेटिकल चर्चा करावी लागेल, पण हे प्रश्न तर जरूर निर्माण झाले.
अगदीच, कारण ज्या पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये चर्चा होतात आणि डिसिजन्स होतात त्यानुसार मेजर डिसिजन्स हे कुठल्याही पक्षाचे सर्वश्रेष्ठ जे नेते असतात ते घेतात आणि अगदीच दुसऱ्या फळीतल्या नेत्यांना या सगळ्याबद्दल माहिती आहे. आता अजित पवार गेल्यानंतर साधारणतः कार्यकर्ते असतील किंवा ज्येष्ठ नेते असतील यांच्या समोरही बऱ्यापैकी अंधार झाल्याचं आपल्याला दिसून येत आहे. यामध्ये आणखीन एक प्रश्न जो आहे म्हणजे आज आपल्याला पहिल्या महिला उपमुख्यमंत्री मिळाल्या तरी एक महत्वाचा प्रश्न राहतो आणि तो म्हणजे खात्यांचा. म्हणजे अजितदादांकडे जे काही खाते होते या खात्याचं वाटप नक्की कसं केलं जाणार आहे, त्याच्या याच्यावर कोण कोण अधिकार सांगणार आहे किंवा अधिकार सांगायचा आहे की नाही सांगायचा आहे याबाबतही अजून शंका झालेली आहे, तयार झालेली आहे. पण दुसरा एक महत्वाचा प्रश्न जो शरद पवारांच्या पीसी नंतर आपल्याला दिसून येतो, खरं तर शरद पवार फार कमी बोलतात आणि जेव्हा ते बोलतात तेव्हा त्या सगळ्या गोष्टींचा अर्थ लावणं हे जसं म्हटलं तसं ज्येष्ठ नेत्यांचंच खरं तर किंवा ज्येष्ठ पत्रकारांचंच खरं तर एक कसब आहे त्या सगळ्या याच्यामध्ये. यात ते सातत्यानं असं म्हणतात की याबाबत आमच्याशी चर्चा झालेली नाही किंवा त्यांना हे अपेक्षित आहे का की कुटुंबात या पद्धतीची चर्चा व्हायला हवी, कारण पुन्हा तोच भाग आहे की पवार हे शेवटी एक कुटुंब आहे आणि आता अजितदादा गेल्यानंतर कुटुंब प्रमुख म्हणून शरद पवारांकडे पाहिलं जाईल आणि बारामतीचे प्रमुख म्हणूनही कदाचित शरद पवारांकडे पाहिलं जाईल. पण अर्थात त्या पद्धतीची जबाबदारी घेण्यासाठी शरद पवार हे आता नाही म्हणतायत का? तुमचं याबद्दलचं मत काय आहे?
प्रियदर्शिनी, याच्यात आपण भरपूर त्याच्यात पोट क्वेश्चन निर्माण होतात किंवा त्याच्यावर आपण क्लॅरिफिकेशन देऊ शकतो. एक, शरद पवारांची कालची इंडिकेटिव्ह हे बघ, काल ते म्हणजे जेव्हा राखेचं विसर्जन होत होतं त्यावेळेला ते नीरा नदीच्या ब्रिजवर आले. परवा मी तिथे होतोच, तिथे येऊन ग्रामस्थांना भेटले आणि तिथल्या त्या काय जे दूषित पाणी वगैरे त्याच्यावर बोलायला गेले. इंडिकेटिव्ह आहे बघ, म्हणजे पवारांना इंडिकेशन द्यायचं होतं की घरात एवढा मोठा आघात झालेला आहे, फॅमिलीमध्ये मेजर लॉस झालेला आहे, आमचे दोन पक्ष वेगळे आहेत, पण आम्ही बारामतीला असं उघडं सोडणार नाही. मेजर इंडिकेशन होतं. ॲज अ पॉलिटिकल अनालिस्ट किंवा पत्रकार याच्याकडे आपल्याला दखल घ्यावीच लागेल. दुसरं ते म्हणतेस तसं की ह्या संदर्भात पवारांना कन्सल्ट केलं का? क्लिअर कट त्यांच्या म्हणण्यानुसार केलेलं नाही, कारण माझी माहिती तीच आहे. इंडिकेशन असं आहे की ज्या पद्धतीने सुनेत्रा वहिनी किंवा त्यांचे अपत्य असतील ते, आणि त्याचबरोबर प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे यांनी ज्या द्वयींनी जी काय चर्चा घडली, आधी ते भेटही घेतली होती बुधवारी रात्री, काल त्यांचं चर्चा झाली आणि त्या चर्चेनंतरच सुनेत्रा वहिनींनी त्यांना होकार दिला, म्हणून हे होत आहे. मग आता जो इश्यू निघतो, जे पवार साहेब सातत्याने सांगतात की फॅमिली आणि politics are two different things, तर त्यांनी ही परत आता लक्ष्मण रेखा अधोरेखित केली का? तर आत्ता त्यांनी केलीच ना. कारण कसं आहे, जोपर्यंत एकत्रितपणे काम करण्याचा परत कोट अनकोट जो आता त्यांनी महानगरपालिका आणि जिल्हा परिषदेसाठी घेतला तो पूर्णपणे एकत्रितपणे राज्यात आणि त्याच पर्यायाने वेगवेगळ्या पॉलिटिकल म्हणजे ज्या म्हणजे म्हणतो ना, म्हणजे येणारी इलेक्शन्स असतील किंवा कॉपरेटिव्ह बॅस्टन्स असतील, इतर ज्या निवडणुका असतील किंवा इतर ठिकाणी क्षेत्रातही काम करण्याची जी संधी दोघांनी एकत्रितपणे करायची त्याच्याबद्दल फॉर्मल निर्णय नाही. त्यामुळे जोपर्यंत हा निर्णय होत नाही तोपर्यंत पवार साहेब हे माझ्या आत्ताच्या माहितीनुसार फॅमिली वेगळी आणि आत्ताची त्यांची फॅक्शन वेगळी, याच याच्यावर आता फोकस करतील. आणि एक शेवटचं फक्त आपण अधोरेखित करूया, वारंवार ते आधी बोललेले आहेत, आजही त्या पद्धतीने बोलले. त्यांनी एक तर नक्की केलेलं आहे की हे एकत्रितपणे जरी काम करण्याचा असला निर्णय तरी ते बीजेपीच्या संदर्भातला कुठलाही जर निर्णय असेल त्याला त्यांचा विरोध राहील. ज्या कर्टली ते बोललेत ना, I mean we have to read between the lines. म्हणजे बाकीचे होतील म्हणून त्यांनी काय प्रश्न काय एकाने विचारला तेव्हा की सुप्रिया सुळे दिल्लीत, हे आपण लिहितोच आहोत, बोलतोच आहोत, वारंवार याच्यावर चर्चा होते की सुप्रिया सुळे तिकडे केंद्रात मंत्री होतील आणि रोहित पवार इकडे राज्यात होईल. ते म्हणाले हे तुम्ही बोलताय ना, याच्यात फॉर्मल काय आहे? त्यामुळे मला अजूनही वाटतं प्रियदर्शिनी तू म्हणते तसं की आत्ताच्या घडीला तरी he wanted to keep away, की त्यांना त्यांच्या पद्धतीने करून दे, पण जेव्हा फॅमिलीमध्ये एकूणच या संबंधात फॅमिलीचं पुढचं काय असेल अशी जेव्हा निर्णय होईल किंवा त्याच्या संदर्भात चर्चा होईल त्याच्यात 100% मी याच्यात इन्व्हॉल्व असेल. पण आता जेव्हा दोन पक्ष वेगळे आहेत मला आता इंटरफिअर करायचं नाही म्हणून ते वारंवार बोलले, चौथ्या पाचव्यांदा बोलले, एकदा हिंदीत बोलले आणि मराठीत चारदा बोलले की हा संदर्भातला निर्णय त्या श्रीयुत पटेल आणि श्रीयुत तटकरे यांनी घेतलेला आहे. You read between the line what he has to indicate की त्यांनी त्यांच्या लेवलला घेतलेला आहे, त्यांना मला कन्सल्ट करायची इच्छाही नसेल, हाही एक इंडिकेटिव्ह त्यांचा हे असेल. इंटरेस्टिंग आहे. किंवा त्यांनी असंही दाखवलं असेल की ह्यांना आत्ताच समजा हे जर एकत्रीकरण किंवा सो कॉल्ड एकत्रितपणे काम करण्याची जर का खरोखरच जर झाली परिस्थिती तर मग ह्याच्यात जर का माझा रोल जर का असा आलाच इनडायरेक्टली म्हणा का directly, he will be the boss, तर त्यावेळेला खरोखरच 2000 जुलै 23च्या आधीची जी परिस्थिती होती त्यानुसार हे सगळेजण पवार साहेबांच्या आधिपत्याखाली काम करायला तयार आहेत का, का त्यांना आता बीजेपी बरोबरच आपलं असलेलं असोसिएशन ठेवून आपलं अस्तित्व आणि आपलं कन्सॉलिडेशन करायचं आहे. त्यामुळे प्रश्न भरपूर आहेत, उत्तरासाठी आपल्याला बघावं लागेल आणि वेळ द्यावे लागणार आहे.
अगदीच. खरं तर जेव्हा शरद पवार बोलतात तेव्हा फार महत्वाच्या गोष्टींवर ते सांगतात. दोन गोष्टी जे आहे की परिवार समस्येत साथ देण्यासाठी ते खरं तर एकत्र आलेले आहेत. तर पुन्हा तोच आहे की जसं संजय जोग यांनी सांगितलेलं की बिटवीन the lines आपल्याला रीड करायला लागणार आहे. त्यामुळे दुःखाच्या प्रसंगी कुटुंब म्हणून आम्ही एकत्र आहोत, पण राजकीय निर्णय जे आहेत ते पक्ष म्हणून आम्ही वेगवेगळ्या पद्धतीनं घेणार आहोत. आणि विलिनीकरण जे आहे याबद्दल मात्र त्यांनी कुठलीही वाच्यता केलेली नाहीये. त्यामुळे पण संजय सर, महाराष्ट्राचं राजकारण तुम्ही खूप जवळनं पाहिलेलं आहे. अनेक चढ उतार जे आहेत त्या तुम्ही या ज्येष्ठ नेत्यांबरोबर पाहिलेले आहेत. पण या सगळ्यांमध्ये ज्या पद्धतीनं हा जो निर्णय झालेला आहे की आता पहिल्या महाराष्ट्राला उपमुख्यमंत्री कदाचित महिला मिळणार आहे, हा निर्णय एका पक्षाने घेतलेला आहे. तो पक्ष अर्धा पवारांचा आहे असं आपण गृहीत आता सध्या धरतोय किंवा व्ह्युअर्स म्हणून ती लोकभावना जी आहे ती लोकांची असलेली आपल्याला दिसून येते. पण राजकीय दृष्ट्या या पद्धतीचा निर्णय हा तुम्हाला असं वाटतं का की योग्य ठरू शकेल? ही वेळ जी आहे ती ही खरंच अशी होती का? या सगळ्याबाबत तुमचं म्हणणं पत्रकार म्हणून काय आहे?
एक्झॅक्टली प्रियदर्शिनी, आता तुझं सगळा सोशल मीडिया बघ किंवा प्रेसमध्ये ज्या पद्धतीने एका मराठी दैनिकांनी, मला कुठल्या याचं प्रपोगेट करायचं नाही, पण एका मराठी दैनिकांनी जो लिडिंग दैनिक आहे त्याची हेडलाईनच सांगते ना की सबंध दादाच्या पक्षाची सूत्र कोणाकडे गेली आणि ते सूत्र हलवत आहेत. What is shows. म्हणजे मी गेले 4 दिवस बघतोय, ज्या राष्ट्रवादीचे अध्यक्ष, ज्याचे उपमुख्यमंत्री, ज्याचा पक्षाचा लेजिस्लेटिव्ह पार्टीचा लीडर ज्याचा अंत होतो, त्या पक्षाकडनं एकही जाहिरात दिली जात नाही. म्हणजे एवढ्या त्यांच्याकडे बँकरप्ट झाले ते.
दुसऱ्या बाजूला तू म्हणतेस तसं की ह्या संबंध चर्चेच्या मागे जेव्हा सुनेत्रा वहिनींचं नाव का घ्यावं, कारण मी वारंवार म्हणतोय की आत्ताच्या घडीला जी सिंपती आहे, जो इमोशनल आउटब्रेक आहे, अशा वेळेला पवार ह्या नावाचं जे ग्लू आहे, ग्लू किंवा आपण जो म्हणतो ना फेविकॉल, तेच आत्ता एक संघ कुठेतरी राहण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा त्यांना करताना उपयोग होईल असा एक 100% ह्याच्यातला व्ह्यू आहे. आणि त्यामुळेच सुनेत्रा पवारांनाच करण्याचा निर्णय त्यांना घ्यावा लागला. There was no alternative. दुसरं, कोण नेते आहे तो की जे आता पक्षाची धुरा वाहतील, म्हणजे त्यांचे लिमिटेशन्स आहेत. भुजबळ साहेब नो डाऊट ओबीसी नेता, परत तो माळी कम्युनिटी परत आहे का असं त्यांच्याबरोबर नेहमी चर्चा होते. त्या दुर्दैवाने आता त्यांच्यावर बायपास सर्जरी झाल्यामुळे ते रिकव्हर होत आहेत. दिलीपराव पाटील, वळसे पाटील मोठं आता मध्ये मोठं ऍक्सिडेंट झाल्यामुळे जरी ऍडमिनिस्ट्रेटिव्ह मध्ये जबरदस्त केपेबल असणारा माणूस किंवा नेता, ते आता त्या ह्याच्यातनं परिस्थितीमधनं जायला नाही. पुढे कोण आहे? तटकरे साहेब परत येतील दिल्लीवरनं, मोठा क्वेश्चन मार्क आहे. त्यानंतर पुढे नावच येत नाहीत. हसन मुश्रीफ कागलपुरते लिमिटेड आहेत किंवा कोल्हापूरपुरते लिमिटेड आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये आत्ता जर का सरकारात आपलं अस्तित्व टिकवायचं असेल, महायुतीचा एक घटक पक्ष म्हणून राहायचा असेल आणि पर्यायाने पक्षाला आता दाखवायसाठी एक संघ आहोत ह्याच्यासाठी एक छबी निर्माण करायची असेल तर only option was Sunetra Pawar. त्यामुळे आता त्यांचं काय भवितव्य होईल, म्हणजे मी काल एका ठिकाणी असं बोललो सुद्धा की don't under estimate. हा, म्हणजे महिला ह्या नुसत्या आल्या आणि त्यांच्या त्या पती किंवा त्यांच्या आजूबाजूच्या लोकांवरच कार्य करतील, अजिबात नाही. मी ह्या आर्ग्युमेंटला कधी सपोर्टच करत नाही. Why not she will assert? आपण त्यांना वेळ देऊया. म्हणजे मी सोनिया गांधीचं मी तर जवळ बघितलंय, मी त्याला होतो हजर. 1998 साली जेव्हा त्या प्रचाराला निघालेल्या होत्या, एकदा सोलापूरच्या रॅलीला त्या आल्या असताना सुशील कुमारजी वगैरे होते सगळे, आम्ही रिक्वेस्ट केली त्यांना की मॅडम तुम्ही बोललं पाहिजे, कारण त्याच्या आधीच एकदा अटल बिहारी वाजपेयी जनरली कधी ते असे पर्सनल बोलत नाही किंवा अडवाणींनी त्यांनी पर्सनल बोललं नव्हतं, ओव्हरऑल की ह्या अध्यक्षा झालेल्या आहेत, ओव्हरऑल त्यांचं हे काय आहे, म्हणजे त्यांचं असं एकूण दाखवायचं होतं की त्या म्हणजे नवीन आहेत आणि त्यांना आम्ही we can take on. तेव्हा मग जेव्हा हा प्रश्न विचारला तेव्हा सोनिया गांधींनी अत्यंत मार्मिकपणे प्रश्न दिला होता की ठीक आहे, मी त्यांचा रिस्पेक्ट करते, कारण त्यांनी इतकी वर्ष राजकारणामध्ये घालवलीत आणि त्याच्यातून ते मोल्ड होऊन बाहेर आलेत, मला थोडी तर वेळ द्यायला लागेल आणि मी तो वेळ वापरणार. Look at it, what an assertive reply. आणि मला असं वाटतं अजूनही सुनेत्रा पवारांना, कारण कसं आहे त्यांचं जे क्षेत्र होतं ते कसं होतं, पर्यावरण, त्यानंतर रुरल एम्पॉवरमेंट, महिला बचत केंद्र आणि तत्सम रुरलच्या संदर्भातल्या ऍक्टिव्हिटीमध्ये त्यांनी कमिटेड म्हणून हे केलं होतं. त्यामुळे महाराष्ट्राच्या वहिनी ह्या म्हणून त्या अपियर झालेल्या होत्या. पण ह्याच महाराष्ट्राच्या वहिनी जर का उपमुख्यमंत्री म्हणून त्यांचा जो काय मर्यादित रोल असेल आणि मग पक्षाच्या बांधणीसाठी त्यांनी वेळ देऊन त्या खरोखरच असर्टिव्हनेस केला आणि ह्या बरोबरच्या नेत्यांना त्यांच्या मागे नुसती रील न ओढता आपलंही काहीतरी दाखवण्यासाठी केला, तर मला असं वाटतं त्याच्यात काय वावगं ठरेल असं वाटत नाही. आणि मला अजूनही वाटतं she will assert.
कारण कसं आहे, आता हा पक्षाच्या आणि स्वतः त्यांच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झाला आहे. जरी त्या एकत्र आले तरी सुद्धा Sunetra Pawar will be recognise for carrying forward Ajit Pawar यांची लिगसी. त्यामुळे त्या लिगसी चालवताना स्वतःचा रोल आणि स्वतःचा कॉन्ट्रीब्युशन किती असेल, कारण नुसतं सांगणाऱ्यांच्या बाजूने मी जाईन असं मला असं वाटतं, त्याच्यावर त्यांना निर्णय घ्यावा लागेल. आणि माझी तर ॲज अ पॉलिटिकल अनालिस्ट नक्की हे आहे की she will take her own time to assert आणि त्या पद्धतीने निर्णय घेण्याच्या प्रक्रियेत त्या अत्यंत झोकून देतील.
अगदीच आपण पाहतोय की सुनेत्रा वहिनी ज्या आहेत त्या बऱ्यापैकी अजित पवारांची सावली म्हणून वावरलेल्या आपल्याला दिसून येतात. त्यांचे महत्वाचे निर्णय जरी त्या प्रत्यक्षपणे समोर घेताना दिसल्या नसल्या तरी त्यांची बॅक एंडेड टीम म्हणून त्या खंबीरपणे उभ्या होत्या. त्यामुळे आता ही टीम म्हणून न बघता त्यांना स्वतः या सगळ्याला सामोरं जायचंय. त्यामुळे लगेचच त्यांच्या याच्यावर कुठल्याही प्रकारची टिप्पणी करणं मला असं वाटतं याच्याबद्दल आपण खूप घाई करू शकतो. सोशल मीडिया असेल किंवा कार्यकर्ते असतील हे यावर मात्र आपण एका ठराविक साच्यातनं बघायची आपल्याला सवय लागलेली आहे. पण हे साचे ब्रेक करण्याचं काम जसं सोनिया गांधींनी केलेलं आहे, म्हणजे अगदी इंदिरा गांधी, सोनिया गांधी आणि ते कदाचित साचे सुनेत्रा वहिनी ही कदाचित ब्रेक करू शकतील, तेवढं पोटेन्शियल त्यांच्यामध्ये आहे असं आपण गृहीत धरूया. पण या सगळ्यांबाबत एक सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे आणि ती म्हणजे या सगळ्यांबद्दलची महत्वाची टिप्पणी जी आहे ती शरद पवार यांनी केलेली आहे. अर्थात शरद पवार हे खूप मोठे नेते आहेत, त्यांनी अनेक वर्ष राजकारणामध्ये आणि देशाच्या राजकारणामध्येही एक महत्वाची भूमिका पार पाडलेली आहे. त्यामुळे आपल्या पक्षाचं नेतृत्व करताना त्यांनी आपल्या पक्षाची भूमिका जी आहे ती अतिशय संयतपणे मांडलेली आपल्याला दिसून येत आहे. दुसऱ्या बाजूने त्यांनी कुठल्याही प्रकारची वादग्रस्त वक्तव्य करणं हे अतिशय टाळलेलं आहे. जर त्यांची आपण प्रेस कॉन्फरन्सचा व्हिडिओ आपण पाहिला तर अजितदादांच्या आठवणीवर मात्र बोलायचं त्यांनी या प्रेस कॉन्फरन्समध्ये टाळलेलं आहे. याचं कारण असं आहे, कदाचित हा व्हिडिओ असेल किंवा नेत्यांपर्यंत आपली भूमिका मांडण्याचं माध्यम म्हणून कदाचित या सगळ्याचा वापर करण्याचं नियोजन कदाचित त्यांचं असू शकतं. आणि अर्थात सगळे राजकीय नेते या सगळ्यांचा वापर करताना आपल्याला सगळ्यांना दिसून येत आहेत. मुळात या सगळ्यामध्ये घाई कोण करतंय याबद्दलची भूमिका त्यांनी मांडलेली आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्ही भाजप बरोबर जाणार का असा प्रश्न विचारल्यानंतर मात्र त्यांनी हा प्रश्न खरं तर आमच्यासाठी उपस्थितच नाहीये अशा पद्धतीची भावना जी आहे ती व्यक्त केलेली आपल्याला दिसून येते. दुसऱ्या बाजूने शपथविधीबद्दल बोलताना त्यांनी सांगितलंय की शपथविधी आहे किंवा नाहीये याबद्दलची मला कुठल्याही प्रकारची कल्पना नाहीये, कारण माध्यमांमधनं या गोष्टी समोर आलेल्या आहेत. याचाच अर्थ असा आहे की याबद्दलची अधिकृत चर्चा ही पवार कुटुंबामध्ये झालेली नाहीये, हे मत त्यांनी व्यक्त केल्याचं आपल्याला दिसून येत आहे.
परिवाराबरोबर आपण सगळे आहोतच आणि दुःखाच्या प्रसंगी आपण एकत्र आहोत, ही भूमिका मात्र त्यांनी आवर्जून नोंदवलेली आपल्याला सगळ्यांना दिसून येत आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पवार कुटुंबियांचा एक महत्वाचा रोल राहिलेला होता आणि आता आपण बघतोय की या रोलचं नक्की काय होणार आहे हे पुढच्या 2 ते 3 दिवसामध्ये आपल्याला कदाचित याची अधिकृत घोषणा झाल्याचं दिसून येत आहे. पण सुनेत्रा पवार या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री बनणार आहे आणि महाराष्ट्र इतिहास रचणारे माध्यमांमधनं या बातम्या आपल्या समोर येत आहेत. पण हा रचलेला इतिहास नक्की कशात परिणिती होणार आहे याची, हे सगळं आपल्याला कदाचित भविष्यात सांगू शकेल. आता आपण त्याबद्दल काहीही प्रकारची टिप्पणी करणं म्हणजे फारच घाई होईल. पण तुमचं या सगळ्याबद्दलचं मत काय आहे, तुम्ही या सगळ्याबद्दल नक्की कसं बघता आहात, प्रेक्षक म्हणून आम्हाला तुमच्या गोष्टीही ऐकायला नक्की आवडतील. संजय जोग इथे आलेत आणि त्यांनी आपल्याला या सगळ्या गोष्टींचा मतितार्थ समजावून सांगण्यासाठी मदत केली, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. तुर्तास आपण इथेच थांबू आणि पुन्हा एकदा आपण भेटूयात नवीन मुद्द्यांसह.
नमस्कार.
धन्यवाद.
जोपर्यंत माझे हातपाय हलतात ना तोपर्यंत तुमचं भलंच करीन, बाकी काय करणार नाही. मी काम करून दाखवलं, मी कामाचा माणूस आहे, मी कामाचाच माणूस आहे.